बस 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 फटाफट.
टायरवर ठेव, पिकअप पकड.
हा पिकअप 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 पकडा पाहिजे. हा चांगले हा.
हे नको ना यार, मला पाडाला तर ऐका रात्री सांगत होते.
नाही नाही पाडी तो गाडी खडाखड चालेल.
तुम्हाला धास नाही ना मॅकिंग तुम्हाला
ऍक्शन.
त्यावर नाही जातील तो, त्यावर नाही जातील महेश.
कवड्या दाखव.
ना त्यावरच गेला तो. चढला नाही ना ते.
दहा दहा
ना
अरे सायकल चढली नाही तुमची.
एवढा सामान लागला
दहा लोकर लागला
त्यावरच गेला, त्यावर ना चढला पण असा घेऊन होता, पण त्यावर कसं गेला.
इकडे लागलेला आहे, दाखव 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 ना.
ब- म्हणजे मेकिंग ती पण असा.
हा.
नर आता मिनी बस भुसरून दे.
<laughs> चला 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 फटाफट. ते जीवा मेकिंग मी तर म्हणा दिसत हो ते काय इला मी काढा होते ते.
नाही होते मी द्यायचो.
आता याच्यात हजार रुपये मी ते
अरे बस कोणा घेस.
चल चल तो टेक घेऊ, चल पटकन. चल काही लवकर पटकन या. या लवकर आणा, लाईट गेली लवकर.
कसा गाथा ना कसा लागेल तो ना आता रगत ना कोणा दिसे मत नाही.
दाखव
नाही रे
नाही ना करा आता.
दाखव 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 पायवाल तिकून दाखव ना, दाखव ना दाखव.
नाही.
त्या कपड्यांना लिपटल.
तर माझ्या पायाला लागलेला आहे सायकलीचा.
महेशनी पाडला आहे दर्शनाला.
शिवाने दगड ठेवलेला मध्ये मेकिंग साठी पळा पळा और ठेवलेला.
नक्की काय मेहनत करायला लागते. असे तर काय बोलतो.
जेवण नुकसानी करून घेता, दुसरा काय नाही. चला घ्या.
पडावं लागतं.
आता आम्हाला मजेला लागला पाय माझा. तर मला फार हटवलं आहे डोंगरी चढून ना. महेशला तर काहीच नाही वाटत, पण माझे तर फार पाय दुखायला लागला. हा सीधा फार हटला आहे ना. इकडे मस्त डोंगरे आहे. तुम्हाला लोकेशन भारी भेटेल, पण तुम्हाला जरूर चढा त्रास करायला काय बस बीजा काही नाही.
इथून चढून आहे.
हे सर आहेत आणि मागे महेश आहे आणि आमचा आता शूट चालू होणार आहे.
परमेश्वरा
आशिदा लवकर लवकर बोलत आहे, लवकर नाही गेला का झगडत आहे, जोरात बोलत आहे. अशी बाई म्हणा आपण आपण मस्त सूर्यदेवता दिसत आहे मागे. हा पुवा मला सवय आहे डोंगरावर चढायची. आमच्याकडे असं डोंगर आहे ना बारकाच.
महेश टीम लावता लावता चढला, महेशला काय वाटलाच नसेल.
म्हणजे तर बिझी आहे मोबाईलमध्ये फार. आता एक नजर पण इकडे मोबाईलकडे टाकली नाही ताई, पण तरी ते चालून जाईल.